ते ये पागल झाले, येडी झाले मंचुरियन बघून. तुम्हाला याच्यात बसूया का? गुड इव्हनिंग मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आता वाजलेत ऑलमोस्ट पावणे नऊ आणि आम्ही दोघं चाललो आहे आता हा कोकण महोत्सव, जिथे आमच्या इथे लागला आहे कोकण महोत्सवच्या जत्रा लागला आहे. सगळे एवढी माणसं जमलेत आज की बस रे बस. आता आपण फटाफट जाऊ आणि तिकडे नितेश आपली वाट बघतोय. स्टे ट्यून, एन्जॉय करू, भेटतो तुम्हाला लवकरच. सो मित्रांनो, आपण आता पोहोचलोय कोकण महोत्सवच्या गेटला आणि इथे नितेश पण आपली वाट बघतोय. इथे आपल्याला नितेश भेटलेला आहे.
अरे तब्येत लय खराब झालेली मध्ये. मी ते रक्त लावलं ना म्हणून तरी उभी
इथे पान वगैरे भेटतंय.
ए पान
एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे प्रा वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे पान इथे भेटतात. इथे ड्रेस, इथे लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत. इथे कपड्यांचं, इथे लोणचं,
अभि एक साडी दिखा दो.
हे चिंच गोड आहे, मुरंबा आहे, आवळा मुरंबा आहे आणि हे गोड आंबा आहे. चहा बघा, हे घ्या मॅडम, चहा बघा.
हे कोणतं आहे?
गोड आंबा खूप छान आहे. घेऊ? ठीक आहे.
ह्यांना द्या ह्यांना.
गोड ड्राय फ्रूट मिक्सिंग आहे. ती अर्धा किलो करू.
ते लोणचं खाणारी फक्त एकच आहे सोनल, आणि तिने मुरंबा वगैरे घेतलेत भरपूर काय. सो बघितलं तुम्ही आज एवढी गर्दी आहे आज कोकण महोत्सवात. सो मजा करू, एन्जॉय करू. अजून लहान झालेली एक सोनल.
ए घरातलं सामान लहान झालं ठीक आहे.
सो सोनलनी घेतलाय नाईफ शार्पनर. जास्त जास्त.
भेटला भेटला फायनल.
सो इथे आपण आलोय, इथे स्मोक बिस्किट. इथे सोनलचा फेवरेट आहे स्मोक बिस्किट. सो आपण ट्राय करू. लाजतोय. ओ
लास्ट ये हे घे लास्ट.
सो आपण स्मोक बिस्किट ट्राय करून झालंय आणि ते खूप छान एक्सपिरियन्स होता सेकंड टाइम.
तुझा आवडता
सो इथे स्नॅक्स वगैरे, इथे कपडे आणि बाकी आपण पुढे पण जाऊ, त्या साईडला आपण गेलो नाहीये. बुबू. सो इथे परत एकदा लोणचं घेत घेतलंय सोनलनी. आणि हे टाइम कोणतं घेतलंय? मालवणी कैरी
कैरी मुरंबा.
मुरंबा घेतलाय. आणि ते वेगवेगळ्या पदार्थाचे लोणचं तुम्ही बघू शकता.
आणि काय नको देऊ.
इथे आपण आता आलोय आणि इथे सगळं खाण्याचे पदार्थ आहेत. सो इथे वडापाव पासून, चिकन पासून, पनीर पासून रोल दिसतोय.
माझा
इथे पाणीपुरी स्टॉल सगळा आहे इथे. सो इथे बघू शकता ज्वेलरी वगैरे पण ठेवलेत. आणि इथे सी फूड, बापरे, सागर किनारा.
हवा अभी.
आणि काय हे हा. सो इथे पिझ्झाची रेसिपी चालू झाली आणि आपला पिझ्झा आतमध्ये गेलेला आहे. सो इथे सोनल खूप एक्सायटेड आहे. सो इथे आपलं स्पायरल पटॅटो आलेला आहे. सो इथे पनीर पिझ्झा पण आपल्याला आला आहे. आणि अरे सो इथे बघू शकता, इथे ही पागल झाले, येडी झाले मंचुरियन बघून. आणि इथे पापड आहे. सोनल याच्यात बसूया का? हा हा देता देता, एक मिनिट. ठीक आहे. सो आपण इथे मागवलाय खिचिया पापड, सोनलचा फेवरेट आहे. आणि इथे नितेश व्हिडिओ काढण्यात बिझी झालाय. सो आपण आता घेतलंय मंचुरियन ग्रेव्ही, इथे पापड आपण खातोय. इथे आता आपण मोजिटो घेतलाय आणि सोनलने सुरुवात पण केली आहे मोजिटो पियाला. इथे बघू शकता तुम्ही. सो मित्रांनो, आमचं मोजिटो वगैरे पिऊन झालंय. खूप एन्जॉय करतोय आम्ही इथे. आपल्यासोबत नितेश पण आहे आणि इथे तुम्ही बघू शकता. सो खूप सारे गेम्स आहेत खेळण्यासारखे. सो आपण पण जाऊ आणि शिपची तिकीट काढू. जे इथे शिप तुम्ही बघताय ना, सो आता आपण फटाफट जाऊ, शिपची तिकीट काढू. घाबरते घाबरते बस शिप वरती जायला. ये लवकर. या शिप वरती जायला हिला भीती वाटते. चल हे बघ, खेचत खेचत आणलं या. सो आपण तिकीट घेतलेली आहे या शिपची. सो फायनली आपण चाललोय शिपकडे आणि ते सोनल घाबरलेली आहे फुल. तुम्ही बघू शकता शिप. आणि ते सोनल फुल भीती वाटते सोनलला.
नाही नाही नाही.
खरं सो एक्सायटेड आहे सोनल.
या खाली बघतो मी.
सो फर्स्ट राऊंड चालू झालाय ऑलमोस्ट.
नाही.
पुढे बसलोय आपण. खूप छान एक्सपिरियन्स होता. सोनल घाबरली होती मस्त.
ए, तू पण घाबरते.
सो किती वर्षानंतर, ऑलमोस्ट लहानपणी आम्ही जायचो आधी आणि याच्यानंतर ऑलमोस्ट पंधरा ते वीस वर्षानंतर आम्ही आलोय आता. सो आपण सोनलला विचारू, सोनल कसा होता एक्सपिरियन्स तुझा? घाबरली होती फुल. आणि इथे बॉल फेकून जेवढे पण रँक येतील त्या रँक मधून तुम्हाला ह्याच्यापैकी कोणताही गिफ्ट भेटेल. आणि इथे बाजूला रिंग वाला गेम आहे.
सो मंडळी, जाता जाता आपण पान टेस्ट करू. काय करायचंय तुला? लवकर बोल फटाफट. इथे या. इथे हा मगाई पान आहे, कलकत्ता पान आणि बनारस पान. ते चॉकलेट पान पण आहे, बघू शकता तुम्ही. सो आपण चॉकलेट पान ट्राय करू. खूप भारी आहे. संपलं. आता मी खाऊन झालंय पान, आता सोनल ट्राय करते चॉकलेट पान. हा नीट का? मस्त आहे.
गोड आहे, खूप गोड आहे.
मग पान अं, गोडच असणार.
एवढं
तर आम्ही निघालेलो आहे बाहेर आणि मी नितेशला सोडायला चाललोय स्टेशनला. सो भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. सो मित्रांनो, I am back आणि आता नितेशला सोडून मी आलोय बिल्डिंगच्या खाली आणि इथे आपण लोणचं घेतलं होतं आणि ब्रावला पण फिरवून आणलं. आता आपण जाऊया वरती आणि सोनलसोबत जरा गप्पा मारू, कारण सोनलचा हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता शिपमध्ये. आम्ही शिपमध्येच बसलो होतो. एवढी भयानक मुमेंट होती की खूप मेमोरेबल राहील आणि खूप छान वाटलं. ऑलमोस्ट लहानपणापासून ते आत्ता आम्ही बसलो, ऑलमोस्ट फिफ्टीन अठरा वर्ष झालीच असेल आम्ही लास्ट टाइम पाळण्यात बसलो होतो. सो खूप छान वाटला एक्सपिरियन्स. सो आता आपण जाऊ वरती आणि सोनलसोबत जरा गप्पा मारू. स्टे ट्यून्ड. सो आता आपण आलो आहे घरी आणि सोनलला विचारू आपण, how was the experience? बोल, हा कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त एकदम. परत जाणार आम्ही.
आज परत जाणार. घाबरली होती ऑलमोस्ट आणि आम्ही सगळेच घाबरलो होतो. ही जास्त घाबरलेली है ना.
मग.
सो असा काहीसा व्हिडिओ होता कोकण महोत्सव आणि या व्हिडिओला मी इथेच एंड करतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.